नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्वांचे यशवंत उवाच या आमच्या चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. आज नवरात्र उत्सवाची सहावी माळ. आजच्या सहाव्या माळेला आपण स्वातंत्र्य संग्रामातील थोर लढवय्या दुर्गाबाई देशमुख यांचा परिचय करून घेणार आहोत. तरी आपण सर्वांनी आजचा व्हिडिओ संपूर्ण बघा, ऐका अशी नम्र विनंती करते. धन्यवाद. दुर्गाबाई देशमुख यांचा जन्म सोळा जुलै एकोणावीसशे नऊ रोजी आंध्रप्रदेशातील काकिनाडा शहराजवळ झाला. त्यांच्या वयाच्या बाराव्या वर्षी त्यांनी महात्मा गांधीजींची भेट घेतली होती. त्यांच्यावर बापूंचा खूप प्रभाव होता. आपली भारतीय संस्कृती, स्वराज्य, स्वातंत्र्य, आपला देश, आपली भाषा, आपली संस्कृती ह्याबद्दल त्यांना विलक्षण आस्था वाटत होती. त्यांची ही आस्था कृतिशील होती. ह्याबाबत त्यांच्या रोमारोमात चैतन्य सळसळत होते. दुर्गाबाई ह्या त्यांच्या नावाप्रमाणे त्या खरोखरच साक्षात दुर्गेचा अवतार होत्या. त्या नेहमीच लाल रंगाची साडी परिधान करीत असत. एरवी शांत नम्र असलेल्या दुर्गाबाई जेव्हा व्यासपीठावरून भाषण करू लागत तेव्हा त्यांच्या तोंडातून देशप्रेमाने ओथंबलेल्या शब्दरूपी ठिणग्या बाहेर पडत असत. अतिशय ठामपणे आणि निर्धारपणे त्या त्यांचे म्हणणे मांडत असत. गांधीजींचा स्वातंत्र्य हा शब्द दुर्गाबाईंच्या मनात घर करून बसला होता. त्या काळी शाळेत इंग्रजी शिकवीत. ती इंग्रजीची भाषा आपली आपल्याला गुलाम बनवणारी भाषा आहे असे त्यांचे ठाम मत होते. अशी भाषा शिकायलाच नको म्हणून दुर्गाबाईंनी शाळेत जाणेच बंद केले होते. त्यांनी विदेशी कपड्यांची होळी केली. सुतकताई आणि खादीचे कापड विणण्याचा, त्यासाठी लोकांना प्रोत्साहित करण्याचा कार्यक्रम त्यांनी प्रभावीपणे राबविला. हिंदी आमची राष्ट्रभाषा आहे असे म्हणून त्या हिंदी वाचू लागल्या. हिंदी भाषेला प्रोत्साहन देऊ लागल्या. हिंदी शिकण्यासाठी शाळा सुरू करण्याची त्यांनी व्यवस्था केली. स्त्रियांनी आपली मातृभाषा आणि राष्ट्रभाषा हिंदी अशा दोन भाषा शिकल्या पाहिजे असा त्यांचा कृतिशील आग्रह असायचा. त्या अत्याधुनिक सुधारणावादी होत्या. कालबाह्य बुरसटलेल्या चा चालीरीतींना त्यांचा तीव्र विरोध होता. बुरखा पद्धत, स्त्रियांनी बाहेर न पडणे यासारख्या गोष्टींना त्यांचा विरोध होता. त्या काळी असलेल्या देवदासीच्या प्रथेला त्यांनी कडाडून विरोध केला. शेकडो स्त्रियांमध्ये जागृती केली. त्यांना स्वावलंबी बनवण्याची प्रेरणा दिली. त्या अनेकींना समवेत घेऊन महात्मा गांधींना भेटल्या. त्या काळात अनुसरून दुर्गाबाईंचा लहानपणीच विवाह झाला होता. परंतु स्त्रियांचे शिक्षण आणि देशाचे स्वातंत्र्य ह्या दोन गोष्टी त्यांच्या मनात ठाण मांडून बसलेल्या होत्या.
म्हणून संसार प्रपंचात त्यांचे मन रमले नाही. दुर्गाबाई अतिशय जिद्दी, कष्टाळू आणि प्रयत्नवादी होत्या. त्या तामिळ आणि इंग्रजी भाषा शिकल्या. त्या दोन्ही भाषेतून त्या प्रभावीपणे भाषणे करू लागल्या. मिठाच्या सत्याग्रहात त्यांना अटक झाली होती. तुरुंगवासही भोगावा लागला होता. तुरुंगात असतानाच दुर्गाबाई उच्च शिक्षण घेऊन पदवीधर झाल्या. स्त्रियांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यासाठी त्यांनी एकोणावीसशे सदोतीसमध्ये चेन्नई येथे आंध्र महिला सभेची स्थापना केली. आता त्या संस्थेचे वटवृक्षात रूपांतर झाले आहे. त्या अस्खलित इंग्रजी बोलत. हिंदी, तामिळ, तेलुगू भाषेतून त्या प्रभावीपणे संवाद साधत. त्या जरी कणखर लढाऊ होत्या तरी मनाने अतिशय सरळ होत्या. दिल्लीतील अंधसंस्थेच्या त्या अध्यक्षा होत्या. एकोणीसशे त्रेपन्नमध्ये त्यांनी मध्यवर्ती जनकल्याण मंडळाची स्थापना केली. सरतेशेवटी त्या एकोणीसशे त्रेपन्नमध्ये डॉक्टर चिंतामणराव देशमुख यांच्या जीवनसाथी बनल्या. त्यांनी स्वार्थासाठी वा स्वतःला आधार मिळावा म्हणून नव्हे तर देशसेवा करण्यासाठी आपला जीवनसाथी असावा म्हणून विवाह केला. दुर्गाबाई देशमुख या स्वातंत्र्य संग्रामातील धगधगती मशाल होत्या. विविध पातळ्यांवर लढणाऱ्या लढवय्या स्वातंत्र्य सेनानी होत्या. एकोणावीसशे एक्क्याऐंशीच्या मे महिन्यात त्यांचे हैदराबादला निधन झाले. प्रसिद्ध अर्थतज्ज्ञ डॉक्टर चिंतामणराव देशमुख यांच्या पत्नी होत. त्यांची आठवण म्हणून टपाल खात्यातर्फे आठ मे एकोणावीसशे ब्याऐंशी रोजी एक टपाल तिकीट जारी करण्यात आले. अशा या दुर्गाबाई देशमुख यांना आपल्या यशवंत उवाच चॅनलतर्फे विनम्र अभिवादन करूया व उद्याच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवदुर्गेचा परिचय करून घेणार आहोत. तरी उद्याचा व्हिडिओ बघायलाही विसरू नका अशी विनंती करते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.